ओम नमो आदिनाथ को आदेश, नवनाथ को आदेश. अत्यंत आजचा दिवस अत्यंत सुंदर आणि विशेष नरहरी महाराज जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त परभणी जिल्ह्यामध्ये या मंदिरामध्ये आमचं पाचारण केलं. संतोष भाऊ शहाणे यांचा आम्ही आभार मानतो. नवनाथ संप्रदायाचा मालू तारणहार, मालू आणि भक्तिकथा अमृत हा ग्रंथ आम्हाला असं समजलेलं आहे की कुठे पंढरपूरमध्ये आहे आणि ते लाड समाजाकडं आहे, तरी तो ग्रंथ नाथ संप्रदायाच्या वतीने आम्ही सगळे आवाहन करतो की बाबा ते परत यावं, पण त्याचा प्रसार व्हावा आणि ते जगापर्यंत, सामान्य माणसापर्यंत ते ज्ञान पोहोचावं. म्हणून आम्ही नवनाथपंथी, नाथपंथी असल्यामुळं आम्ही सांगतो की तो ग्रंथ अशा भक्ताला द्यावा की जो प्रसार करू शकेल. तसेच संतोष शहाणे परभणी जिल्ह्याचे, तसेच अनेक आणि अनेक असणारे जे इच्छुक आहेत आणि तो प्रसार व्हावा, आमची एवढीच इच्छा आहे की नवनाथ संप्रदायाचा व मालू तारणहार हा ग्रंथामध्ये आणि नरहरी महाराजाच्या ग्रंथामध्ये नाथ संप्रदायाची विशेष माहिती दिलेली आहे. नाथ संप्रदायाचा प्रचार व्हावा व नरहरी महाराजाच्या वंशाच्या पुढील माहिती, कारण का ते नरहरी महाराज जे आहेत ते नाथ संप्रदायाचे होते, त्यामुळं हा ग्रंथ प्रचार करण्यासाठी किंवा प्रसार करण्यासाठी त्याचा असणारा तो ग्रंथ आपल्याकडे न ठेवता त्याचा प्रसार व्हावं, सर्व सामान्य लोकांना ते नाथ महाराजांचं, नवनाथ महाराजांचा ज्ञान पोहोचावं अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतरी आम्हाला यावं लागेल आणि पाहून ते ग्रंथ तुमच्याकडून मागणी करावं लागेल, नसेल दिलं तर ते आम्हाला घ्यावं लागेल. तरी आमची नम्र विनंती आहे की तो ग्रंथ प्रसारित व्हावा, त्याचा प्रसार व्हावा आणि नाथ संप्रदायाचा प्रसार व्हावा अशी मी स्वतः श्री महंत श्री दीक्षित मच्छिंद्रनाथजी गुरुवारी सदाशिव महाराज मठ संस्थान, नवनाथ संस्थान, गंगाखेड, गोदावरी तीर, गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी हे नम्रतेची विनंती करतो की हा तारणहार ग्रंथ प्रसार करण्यात यावा. ओम नमो आदेश अलक निरंजन.